छान छान हात धुतले का? बरं बरं. ए सांगा मला, छान झालं सांगा बरं का मला.
कोण आहे तू?
तर खाऊन तर बघ ना, छान खायच्या बरं छान झालं का? छान झालं का? आणि ते डोसा डोसा बघ खाऊन छान आहे पण. नमस्कार मित्रांनो, आता Swara Swara चालला जाणार शाळेमध्ये. या तुला शाळेत आहे ना? आणि तुला ते फोन खायचं तुला? फोन खायचा का? हे चालला शाळेमध्ये, Swara पण चाललं शाळेत, आज पण चाललं का? तू शाळेचं नाव काय? स्कूल का? कोणती स्कूल? हां, पलीकडची का? S K English school. हो, शाळेजवळ जवळच आहे, घरासमोरच आहे ना? कुठे शाळा? तुम्ही मामा काय केलं खायला आज नाश्त्याला? भात केला? भात नाही, डोसा. आणि चल बरं बघा, चल चल पाठी मग, चल चल झालं बघू डोसा तुझा झाला डोसा? हे बघ झाला, हे बघ.
तुला नाही का डब्याला? आता खाय ना घरी.
इथं खाऊ दिलं थोडं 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 खाईन तिथं. ऐ इथं इथं पण थोडंफार थोडंफार खाऊन घे, तर भूक लागेल शाळेत मग. हां, तर हे आहे डोसा. कसं केला कसं केला डोसा?
मम्मी विचारा, मम्मी माहिती.
इडली नाही केली कालची?
इडली इडली कायला संपली.
हा,
डोसा करायला डोसा.
कसं केला मम्मी डोसा? मम्मी सांग बरं तू, तिला येत नाही सांगता, सांग लवकर.
इडलीच्याच पिठात केलं डोसा, काय केला?
इडलीचा पीठच केला तर पीठ पीठ कसं केलं?
मग मिक्सर मधून काढलं, भिजू दिलं.
बरं, कशाच पीठ होतं?
उडदाचं, तांदळाचं,
थोडं थोडं आलू आलू थोडंफार कमी टाकायचं, जास्त आलू झालं ते.
हरभरे हे असं याच्यात टाकायचं. डोसा कोणी केला? इडली कोणी केली?
आज डोसा करत होता त्याच्यामुळे इडली नाही केली आज. डोसा करतो म्हणून इडली नाही केली आज. तुला खायचे का?
त्याला मी म्हणते तिथं नाही बनवलं.
पप्पाला खायची की इडली? डोसा खाईन ना बाप्पा मग. कुठे Swara?
ती कुठं माया मांडी आहे.
बर, ते जे बघ शाळा, ते शाळा भरली ते बघ. हे Swara शाळा समोरच शाळा, Vision English School, Kerala Public School. ए जरा शाळेत जाय. ए ए चल, ए Swara चल, ए Swara इकडे बघ, तुला येत नाही ऐकू? चल मध्ये चल लवकर, नाश्ता करायचं तुला. चल लवकर, चल लवकर. येईल दे बरं आई खायला, नाश्ता करायला दे बरं हिला.
दिलं काही
हाय हाय, दे लवकर हिला. न वाढलेत जायचं तिला पटकन. फ्रीजमध्ये काय नाही आता, दूध नाही ते दही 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 आहे ते रे. ऐ देखो ते आपलं नाही ते, त्या गौरीच्या मम्मीच आहे. पूजा पूजा इकडे बघ पूजा,
Swara आपलं नाही ते गौरीच्या मम्मीच आहे.
फोडलं तिने.
दूध नाही ते
Swara इकडे ना, तिला दे ना पहिले नाश्ता करायला
तुमच्यासोबत करा ना ती, बसा ना, नाही तर बाबाला बोलवा, एकटी करत नाही ती.
दे ना मग. दोघं करतो आम्ही
काय
नाश्ता करायला.
पाठ भरून
सांगितलं नाही कसं केलं डोसा म्हणून? हा
तांदूळ भिजू घातले, उडदाची डाळ भिजू घातली,
तांदूळ उडदाचा भिजू घालायची कधी, काल का परवा?
दोन्ही मिक्स भिजू घालायचं.
परवा दिवशी भिजू घातलं होतं.
बघ कोणाचं.
नाही बापा रे. सर Swara जाऊ बसली गाडीवरती तिला शाळेमध्ये. ए Swara इकडे बघ, आधी इकडे चल, इकडे चल, ते स्वराला घेऊ देऊ, चल लवकर. चटणी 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 कशी केली? चटणी आलू चटणी केली का? पप्पाला खायची इडली.
आता इडली ती हे डोसा आहे ना.
भाजी भाकरी आता उपास आहे त्यांना, हे नाश्त्याला केलं खाते.
सगळं सांगितलं, कोणाला सांगितलं?
आता म्हणले ते डोसा चालेल इथले चालेल.
आम्हाला पाणी प्यायला, मला पाणी प्यायला नाही.
आपण हे खायचं ना.
पाणी
दोन तीन पोळ्या करायच्या आणि हे करायचं. मला खायचं म्हणे, इडली नाही खायची म्हणले, डोसा नाही खायचा.
बरोबर खात होता.
खातो.
मग फोटो काढायला ना.
<laughs> फोटो फोटो काढतो मी. खा लवकर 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 खा. तुम्हाला शाळेत द्यायचं तुम्हाला, लवकर लवकर खा. हम्म. आता तुला चालेत. अरे बसा बसा खाली. हात धुवायला चालले का? जास्त हुशार ते गेले हात धुवायला. तर आज तिला शाळेत द्यायचं, नाश्ता केला, स्पेशल नाश्ता डोसा. आले हात धुवून?
आता घरी आहे पोरांची.
बर, छान छान हात धुतले का?
रुपाला नाही बाहेर.
हा.
बर बर. ए सांगा मला, छान झालं सांगा बरं का मला.
वाढ
छान झाले.
तर खाऊन तर बघ ना, छान खायच्या बरं छान झालं का?
छान झाले.
छान झालं का? आणि ते डोसा डोसा बघ खाऊन छान आहे पण.
हम्म.
ओके. ए आज छान आहे का रे?
हम्म.
इकडं बघ, मम्मीला सांग ना करायचं मग तुझ्या मम्मीला.
हम्म. मम्मीला शेत सातरा.
हां, मम्मी करत नाही का? मम्मीला येत नाही का? नाही करत? कसं करते मग? वडापाव वडापाव करते का? बरं, आम्हाला आणजा ना वडापाव खायला.
आम्हाला कोण आणले रात्री भजे? हा, तुम्हीच खाल्ले रात्री झोपायला म्हणलं की चला म्हणते.
ए भजे आहे का रातचे आदू? ए आदू भजे आहे का रे?
काय?
तर मित्रांनो ते दोघं मस्त गप्पा मारतात, मस्त खातात दोघं जण. ते दोघात मस्त बनतं, भांडणं पण लवकर करतात ते दोघं जण, आदून Swara है ना. भांडणं करायला लवकर पक्के, दुकानात जायला पक्के दोघं संगच,
खायला खाते संग मग.
खेळायला संगच, खायला संगच.
भांडणं करायचे पक्के.
हा.
हा.
तुझ्यासोबत कोण पाहिजे शाळेत? अजून शाळेत नाही तुझ्यासोबत न्यायचं का? जा घेऊन मग. तुला हाणे ना अजून शाळेत गेल्यावर? हां, मग आणल्यावर काय सांग, काय करशील तू मग आणल्यावर तुला? तुम्हाला दोघं टाकू शाळेत? दोघं टाकायचं का? बॅग पप्पा सांगतो तुझ्या आणायला बॅग. पैसे नाही माझ्याकडे आता, पैसे नाही माझ्याकडे आता. <laughs> आम्हाला मामा म्हणतो हो ना, मी कशाला बॅग आणू? तू तू म्हणते बापाला मामा, तू म्हणते बापाला मामा म्हणते ना, म्हणते ना. तुला बॅग आणा सांग मग, तुझी बॅग याला देऊन टाकतो मी. हां, आणि तू तुझ्या मामाकडून बॅग घेऊन टाक मग. हां, घेते का? हां, घे मग, लवकर घ्या.
पाणी मला मला पाणी.
तिकीट लागलं का? तिकीट लागलं का?
मग मी आता बस आहे.
आ, लवकर लवकर खा, जायचं शाळेत जायचं, लवकर खा, लवकर लवकर. हम्म? थांब एक मिनिट, इकडे बघ, बाय कर ना. ऐ पोरी,
तुझ्या अंगावर नाही.
एक थांब, लवकर ये घरी मग.
हा.
काल जाऊन काल लवकर घरी आली ती माहिती का? गोदे सब आहे आदू.
गौरी होती. नाही, तर घरीच नाही.
ए जाय ना शिव आदू,
ते असं नावच घेत नाही शाळा जायचं.
तुला बॅग आणायची ना मग. हा,
काढा.
ही आमची स्वराची शाळा घरासमोरच.
ब्रश ब्रश. पप्पा मम्मी घालतो.
फोन आला.
काय?
शाळा
आता ते पण घालत असते का कुठं?
हो
मग खालून जातो.
खालून. आणि स्वरा बसली ते पाठीमागं, झूम करून दाखवतो. ती सगळ्यात पाठीमागं बसलेली. हे बघ, ते ग्रीन झेंडाच्या खाली. एक वाजता घरी येईन का? सकाळी गेली नऊ वाजता, एक वाजता सुट्टी. घरासमोरच शाळा आहे, जास्त लांब जायची गरज नाही. जागृती आलेली.